Hello my YouTube family, कशा आहात सर्वजण? sonali lifestyleमध्ये सर्वांचं हार्दिक स्वागत आहे. आणि आज आहे ग्रे कलर आणि मी ही साडी नेसली आहे आणि आता स्कूलमध्ये जाते आणि स्कूलमध्ये निघाले. त्याच्यानंतर स्कूलमधून आल्यानंतर तुमच्याशी बोलते. एकदम सिम्पल आणि साधा लुक केलेला आहे. छान असं ग्रे टाईप थोडं इयरिंग्स आहे, हे मॅच होणारं नेकलेस, बस साधा सिम्पल. चलो मग पूर्ण लुक मी शाळेत आल्यानंतर तुम्हाला दाखवतेच. चला आता स्कूलमध्ये निघते आणि दिशूची पण इकडे तयारी झाली. स्कूलमध्ये आज नवरात्रीचा कार्यक्रम आहे, तर सर्व मुलांना आता दांडिया आणि रंगी ड्रेस घालून सांगितले आहे. चला मग खाली दांडियाचा कार्यक्रम करूयात. अद्विक छान मस्त केक खातोय ना? कसं आहे? यम्मी का? यम्मी ना? स्कूलमधून आले आणि तुम्हाला पुन्हा ह्या साडीचा लुक दाखवते.
अशा प्रकारे हा सिंपल साध्या साडीचा लुक आहे आणि तुम्हाला आवडला की नक्की मला कमेंट करून सांगा. एवढा पसारा करून ठेवला ना घरामध्ये, खूप पसारा करून ठेवला अद्विकने. आणि चला मग आता पटापट आवरते सर्व आणि मग बोलते. आणि छान मस्त ह्या अशा इयरिंग्स याच्यावर सूट केलेल्या मस्त. आणि हे छोटंसं गळ्यातलं एकदम सेम मॅच होणारं. आणि चला आजचं साधा सिंपल लुक थोडा चेंज करते, मग बोलते तुमच्याशी. बाहेर पण मला जायचं आहे थोड्या वेळात, म्हणून मग मी डायरेक्ट तयारीच करून घेतली. म्हटलं कसं मग नंतर चेंज वगैरे करायचं ताण नाही राहणार. आणि अशा प्रकारे तयारी करून घेतली माझी. आणि चला आधी आदूला खाऊ घालून घेते, मग बोलते तुमच्याशी. मी इथं मस्त घरची पिठाची भाकर केली आहे आणि शेंगदाण्याची तिखट चटणी मस्त म्हटलं थोडी अर्धी खाऊन घेते. आणि उपवासाला काय करायचं, रोज भगर भगर खाऊन पण कंटाळा आला आहे आता. आणि त्याच्यामुळे आता माझं खाऊन झालं आहे. म्हटलं चला किचन आहे वेळ. उमेश म्हणे की माझ्या मीटिंगच्या टायमाला निघणार, माझ्या सोबत घेऊन जाणार आहे ना ते बाहेर, माझं जरा काम आहे. तर त्याच्या म्हटलं आधी जाऊ दे, मग जेवढं क्लीन होता येईल करता येईल घरात करून घेते, नंतर आल्यानंतर मग कंटाळा येईल परत. म्हणून मग जेवण केलं, दिशूचं झालं, भांडे घासून घेऊयात सर्व आवरून. म्हटलं किचन पण क्लीन करून घेऊयात सर्व, कारण की त्याच्यानंतर मग टाईम होतो आहे. त्याच्यामुळे मग पाहू शकता तुम्ही, तुम्हाला माहिती आहे मला किचन क्लीन. आणि मग सॉरी हा मागचे 2 दिवसाचे ब्लॉग येऊ शकले नाही. एक दिवसाचं काय झालं, ब्लॉगिंग केलेली होती आणि माझं ना आदूने काय घेतला मोबाईल, तर ते एडिट केलेला व्हिडिओज डिलीट करून टाकला. त्याच्यामुळे मग माझा तो व्हिडिओ पण गेला.
त्याला बोलवा, काय झालं आता?
खूप सुंदर बनवला तर मी माझे ब्लाऊजचे सर्व डिझाईन कशा प्रकारचे कोणकोणते ब्लाऊज शिवले होते ते तो व्हिडिओ मस्त केलेला होता, एडिट पण झालेला होता माझा. आणि टाकणार अपलोड करायच्या आधी बघते तर तो व्हिडिओच नाही आहे. मला इतकं टेन्शन आलं ना तुम्हाला काय सांगू. आणि मग त्याच्या टेन्शनमुळे दुसऱ्या दिवशी त्याची ब्लॉगिंग पण केली नाही मी आणि मग राहूनच गेलं.
काय नाही होत त्यांनी. एवढं काय हे करायचं लगे नाजूक.
आणि मग आज नवरात्रीचा आमचा भोंडल्याचा कार्यक्रम शाळेत झाला. तुम्ही नक्की ते व्हिडिओ सुरुवातीलाच मी टाकलेले आहेत, बघू शकता. मार्केटमध्ये गेले आणि मार्केटमधून आलो आताच. आणि आदूला झोपून गेलेले मी आणि मी सर्व किचनचं आवरून गेले. फक्त आता मला थोडंफार नॉर्मली छोट्या मोठ्या क्लिनिंग आहे तेवढंच करायचं आहे. आणि इकडे दिशूचं चार्ट हे प्रोजेक्ट बनवायचं काम चालू आहे. प्रोजेक्ट आहे दिशू, ते लाईट नंतर लावते तेव्हा तुम्हाला दाखवते. पुन्हा प्रोजेक्ट कंप्लीट झाला की दाखवते. झोपलेला आहे.
मस्त छान. आता बाकीच्या गोष्टी आवरते आणि सोमवारी I think ट्रिपचा प्लॅन आहे, म्हणजे ट्रिप म्हणजे स्कूलची ट्रिप आहे. तर बघू आता, माझं नाही हा नाही हा चालू आहे आता बघ. चला, माझा थोडा वेळ अर्धा एक तास तर आराम करते, मग त्याच्यानंतर बोलते तुमच्याशी. आता बरोबर 4 वाजले आणि खूप डोकं पण दुखतंय. मी आज फक्त ॲपल खाल्लेला होता आणि थोडंसं भाकर, चटणी भाकर, म्हणजे ती याची भाकर केली होती ना उपवासाची, थोडी खाल्ली. मस्त ब्लॅक टी घेते, मस्त गरम गरम. आणि मी काल क्लीनअप केलं होतं, तुम्हाला व्हिडिओ तिथे शूट नाही करता आलं मला. आणि खूप छान ग्लो आलं आहे मस्त. मी काहीच नाही लावले नंतर फेस वॉश वगैरे जास्त करत नाही आहे. तिने नाही सांगितलेलं थोडंसं कमीच करा म्हणे, आणि मी काहीच लावलं नव्हतं चेहऱ्याला त्याच्यानंतर, आणि खूप छान ग्लो आला आहे. चला मग आता चहा वगैरे घेते, मग बोलते तुमच्याशी. Black tea. आणि मी फर्स्ट टाईम उपवास केले 9 दिवसाचे 9, आणि खूप छान, मला काहीच वाटलं नाही आणि खरंच खूप छान. फक्त मी ह्यावेळेस ज्योत नाही लावली, इतकंच कमी राहील, कारण की माझ्याकडे दिवा नव्हता आणि दिवा कसा घ्यायचा, त्याची ती वात मोठी बनवावी लागते, त्याच्यामुळे बघूल पुढच्या वर्षी ट्राय करणार आहे मी. आणि मला लावायचं आता ह्या वर्षी पकडले ना मी, आता दरवर्षी पकडणार आहे. फक्त मला ज्योत पण लावायची इच्छा आहे, तर मी पुढच्या वर्षीपासून तेही गावाकडे गेली का आता दिवा पण घेणार आहे. आणि दरवर्षी मग ते वात वगैरे सर्व कसं काय ते सर्व हे शिकून घेणार आहे मी बाकीच्या गोष्टी, कारण कधी केला नाही आणि घरात पण मोठं व्यक्ती नाही आहेत की मला कोणी सांगेल करून देईल. पण आता नेक्स्ट टाईम मी सर्व व्यवस्थित करणार आहे. आणि ह्यावेळेस उपवास केले मी आणि छान वाटलं मला, मस्त छान, काही असं त्रास नाही झाला. आणि चला मग आता बाकीचं आवरते, मला वरती वॉकिंगला पण जायचं आहे. मी झाडांना पाणी टाकून देते, झाडांना पाणीच टाकलं नाही. उन्हाळ्यामुळे आता खूप कडक ऊन पडतं ना, तर कुंड्या कुंड्या कसं कुंड्यांमधलं पाणी आणि ती पूर्ण सुकून जातं ना, म्हणून रेग्युलर 2 टाईम तरी टाकावं लागतं, नाही तर पूर्ण झाडं सुकून जातं. आणि मला झाडं खूप आवडतं, मला खूप वेड आहे झाडं लावायचा. आणि चला मग आता घरातल्या पण झाडांना मी पाणी घालून घेते. चालेल, आद्विक झोपलेला आहे. तर चला इथं एक प्लांट इथं मी ठेवलेलं आहे आणि दुसरं प्लांट बेडरूममध्ये आहे. हे 2-3 बेडरूममध्ये ठेवलेले आहेत. त्या दिवशी आद्विक पडला, नेमकी फांदी थोडी वरचा शेंडच तोडून टाकला आद्विकने मनी प्लांटचा. बापरे, माझा तर जीवच गेला निम्मा.
खातोय.
कोणी दिला?
दीदी.
मम्माने दिलं ना? Thank you mamma बोलला का?
Thank you.
चला, काय पाहिजे तुला?
ते कोलकाता पट्टा.
दिशूकडे दे आता, दिशूकडे, दिशूकडे दे. दाखव, मम्मा करून देऊ. मम्मा येतं का तुला? नाही येत, नाही येत. दाखव, मी करून देते, दाखव. आण. दाखव.
मम्मा
दाखव कसे तुझे लॉलीपॉप.
चांगले.
कसे आहे?
चांगलं.
दाखव, टेस्ट कर बरं, कसं टेस्ट लागते. कोण आहे?
पोलीसच्या चिंत.
पोलीस आहे. सॅल्यूट दे, सॅल्यूट.
नाही, आता पोपट घेतले ना आता हे मला.
<laughs> चला, टेस्ट सांग कशी आहे टेस्ट.
चांगले.
आता मी वरती जायचं आहे, त्याच्या आधी म्हटलं वॉकिंग करण्याच्या आधी इथं घरातले सर्व व्यवस्थित साफसफाई करून घेत आहे. इथं लोड वगैरे अजून ते सारखंच इकडे तिकडे पसारा करून ठेवतात. ते दोघं वरती खेळायला गेले, थांबा म्हटलं, मी सर्व झाडून वगैरे आले. मग नंतर कसं थोडी वॉकिंग केली का मग नंतर स्वयंपाकाची तयारी, नंतर दिवाबत्ती करायची असते. आणि मग TV पण इथं चालूच ठेवून चालले जातात. तर आता मी TV बंद करून देत आहे इथे. आणि रिमोटचं पण काही खराब झालं आहे का काय, पटकन बंदच होत नाही आहे. आणि आता मी तर सर्व आवरून घेत आहे सर्व पसारा. आणि ऑलमोस्ट मी तर बाहेर मला मार्केटमध्ये जायचं होतं ना, त्याच्या आधीच मी आवरून गेलेली सर्व, म्हणून बऱ्यापैकी मला काही म्हणजे हे झालं नाही. आणि जास्तीचा पसारा पण आता सध्या करतात दिसून ते पण समजून घेतात की मम्मीचा उपवास आहे आणि सर्व नीट मदत करतात ते मला आणि आवरून घेत असतात. आणि आता मी तर मस्त झाडून वगैरे घेते, मग वरती वॉकिंगला पण जाणार. वरचं व्ह्यू पण तुम्हाला दाखवते कशा प्रकारचं आहे आणि वरती कसं कसं. आता इथे झाडून घेत आहे सर्व घर. आणि दसऱ्याची पण आता तयारी करायची आणि माझी स्कूलची सोमवारी ट्रिप पण चालली आहे. तर ट्रिपचं पण मी तुम्हाला तिकडचं कसं कोणत्या कोणत्या गावाला कुठं कुठं जाणार ते सुद्धा थोडं थोडं शूट घेणार मी आणि तिथलं नक्की दाखवायचा प्रयत्न करेल, थोडंफार माहिती देईल तिकडची. आणि पाहू आता आता उद्या तर बाकीच्या गोष्टी दसऱ्याच्या आधीच मी तयारी करून ठेवणार आहे, कारण की मग सोमवारी ट्रिप पण जाणार, मग त्याच्यानंतर लगेच मंगळवारी दसरा येतो आहे. इथे मी आता पूर्ण झाडझूड करते. आद्विकची पण चालली मस्ती. आणि बाकीचं कसं म्हणजे नंतर स्वयंपाक मग करते. आणि ह्यावेळेस पहिल्यांदा मी उपवास धरले, थोडं अशक्तपणा येतो आहे, पण ठीक आहे, येईलच, कारण की सवय नाही ना एवढी. तर मस्त थोडा वेळ वॉक करते मी आणि मस्त वाटतं. वरती कुठे गेला?
मम्मी, चपला
आणि मी तुम्हाला माहिती आहे, वरती थोडी वॉकिंग करते, आता सध्या सुरू केलेली आहे. आणि वॉकिंग करणं चांगलं असं, कारण की मग आपलं कसं फिरणं चालणं, तसे घरातली कामं करून भरपूर थकल्यासारखं होतं, पण थोडंसं सवय करायची शरीरासाठी बाकीच्या गोष्टी. आणि मी लवकरच आपल्या योगासने वगैरे पण सुरू करणार आहे. आता बघू, जसा वेळ भेटेल तसं आता सुरू करायचं आहे मला. आणि आता योगासने पण बघायचे कोणकोणते सोपे, कोणकोणते, म्हणजे 4-5 स्टेप शिकणार आहे मी. वरती खूप भारी वाटतं. आदू, अरे दीदी वॉशरूमला गेली, येईल.
Thank you दीदी.
होऊ शकतं इकडे मिलिटरी एरिया.
ओय.
नाही नाही नाही, खाऊन घे, चिकट होईल. तिकडे बघा मिलिटरी, तिकडे प्रॅक्टिस चालू आहे मिलिटरीवाल्यांची. झूम केलं आहे मी. इकडे छानसं वातावरण आहे. आणि इकडे जे पाळलेले नाही का कबूतर, ते बघा, झूम करते मी. हे मुलं आहे ना, असं शिट्टी वाजवतात आणि मस्त ते कबूतर शिवडतात. तिथंच असतात ते, त्या बिल्डिंगच्या तिथे. किचनची ही खिडकी आहे आणि इकडे हे सर्व जंगल, म्हणजे इथं प्लॉट आहे, अजून काही बांधले नाही असं आहे.
तू दाखव ना.
दिशू, इथं मी आता चवळी लावली, 3 शिट्ट्या घेणार आहे इथं. चवळीची भाजी, चपाती आणि राईस करणार आहे थोडासा. आणि चवळी मस्त गावरानी एकदम बारीक बारीक आहे, ते जाड राहिले की चव नाही देत आणि ही खूप छान बारीक आहे. आणि इथं पीठ पण मळून घेत आहे. म्हटलं चपात्या 2-3 करते त्यांच्यासाठी, 2 4 5 5 लागते छोट्या छोट्या. आणि राईस थोडासा करेल अर्धी वाटी. आणि इथं छोट्याशा कढईमध्ये भाजी करून देणार मी त्यांच्यासाठी. आणि ते जरा स्पायसी म्हणे करा, तर ठीक आहे बघू मग आज स्पायसी थोडंसं करून देईल त्यांना, कारण की माझे उपवास सुरू झाले त्यापासून मग मी असंच कधी खिचडी, कधी झुणका भाकर, कधी वरण भात ह्या अशाच गोष्टी त्यांना करून खाऊ घालते आणि ते पण खाऊन घेतात, असं काही बोलत नाही. आणि आता मी पीठ पण मळून घेते पटापट इथे. आणि चला मग पोळ्या वगैरे लाटून घेते पटकन. झाल्या आता मस्त मसाला कुटून घेते. आणि इथं खलबत्त्यामध्ये मसाले काढून घेतले. त्याच्यामध्ये मी हे टाकले, लसूण घेतले, लसूणच्या पाकळ्या.
तुम्ही दाखवते. लसूणच्या पाकळ्या, गरम मीठ, सॉरी, गरम मसाला टाकला आहे. दोन प्रकारचे गरम मसाला टाकले आहे आणि मिरची पावडर. त्याला कुटून घेते. मग फोडणी कशी देते सिम्पल साध्या पद्धतीने दाखवते तुम्हाला. आता मी इथं भाजीला फोडणी देऊन देत आहे. आता तेल टाकून घ्यायचं आपलं थोडंसं. जास्त ऑइली मी स्वयंपाक कधीच करत नाही आणि आधीपासून मला ऑइली म्हणजे जेवण आवडतच नाही. आणि मग मी इथं लसूण, गरम मसाला, लाल तिखट, हळद हे सर्व गोष्टी याच्यात एक कुटून घेतलं आहे खलबत्त्यामध्ये. आणि हा नवीनच आता खलबत्ता आणला, मागच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला दाखवलंच होतं नवरात्रीच्या पहिल्याच दिवशी. आणि चला मग आता पटकन छान करून घेते. आणि ह्या टिश्यूमध्ये मग ओला कचरा टाकत असते. इथं ओला कचरा, सुका कचरा सर्व वेगवेगळं देतात. आणि पटकन आता ते तापलं की मग म्हटलं कांदा, आपलं साधी फोडणी असते, कांदा टाकून घ्यायचा. नंतर ते आपलं कुटून घेतलेलं तेवढं. आणि स्वयंपाक करता करता बाकीची कामं पण मी आवरत राहते एकीकडे, कारण की मग कसं बाकीचे एकीकडं साईड टू साईड कामं पण आवरली ना पटकन आपली कामं किचनची पटकन उरकतात. आणि कांदा नरम होऊ द्यायचं, एकदम लालसर पण नाही, जाळायचं नाही आहे कांदा याच्यामध्ये. मग थोडंसं चव देतं, एकदम छान वेगळीच टेस्ट लागते कांद्याची पण. आणि अशा प्रकारे मग मी कांदा जास्त लालसर नाही होऊ देणार आहे, फक्त नरम होऊ देणार आहे. त्याच्यात कढीपत्ता पण ॲड करून घेतला. नंतर मग आपण खलबत्त्यात जे कुटून घेतलं ना इन्ग्रेडियंट सर्व, ते सर्व ह्याच्यात टाकणार आणि मग आपण शिजवलेलं टाकून देऊ त्याच्यामध्ये चवळी. आणि चवळी एकदम छान आणि टेस्टी पण लागते. आणि कधी कधी कडधान्य ना मुलांना दिले पाहिजे की त्याच्यामध्ये भरपूर व्हिटॅमिन्स असतात. त्याच्यामुळे आठवड्यातून एकदा दोनदा कडधान्य ही मुलांना खायला घालायलाच पाहिजे आणि आपणसुद्धा खाल्ली पाहिजे. आता तर माझे उपवास आहे, नाहीतर मग मी ना कडधान्य रात्री भिजत करते आणि सकाळी फ्राय करून ते नाश्त्यामध्ये खाते, खूप छान लागतात आणि मला आवडतात, खूप आवडतात. आणि पाहू शकता तिथे कांदा मी जास्त जाळला नाही आहे. आणि आता याच्यामध्ये चवळी आपण टाकून देऊयात.
आणि खूप छान साधे सिंपल पण भारी लागतात. याला कसं मी थोडंसं आटू दिलं, असं घट्टपणा येईल ह्या भाजीला आणि मस्त छान होईल, शिजू दिलं आधी, कारण की थोडंसं जास्त आती नाही शिजवले, नाही तर मग पुन्हा पचपचे होऊन जातात, मग ते अख्खा दिसतच नाही.
तर आता या चवळीला आपण शिजू देऊ 15 मिनटं.
त्याच्यामुळे मग आता याच्यामध्ये कडेमध्ये झाकणी ठेवून मी शिजून घेणार आहे.
मीठ घालून घेते आता चवीनुसार.
आणि आता इथं देवपूजा पण करून घेते. आदू आणि दिशू खेळत आहे, म्हटलं जाऊ दे थोडं खेळू दे, नंतर मग पेपर किंवा काही शाळेचे काम त्याच्यामध्येच व्यस्त असतं. दिशूचा प्रोजेक्ट तुम्हाला मी दाखवतेच, खूप सुंदर बनवला. आता इथं मी देवपूजा मस्त दिवा लावून घेते, धूप अगरबत्ती हे सर्व लावून घेते. खूप छान देवाचं प्रसन्न वातावरण होतं आणि मस्त. आणि नेक्स्ट टाईम मी नवरात्री मस्त छान व्यवस्थित सेलिब्रेट करणार. म्हणजे ह्यावेळेस मला बऱ्याचशा गोष्टी माहिती पडल्या, आता मग मी पुढच्या वर्षी बऱ्याचसं काही वेगवेगळं करण्याचा प्रयत्न करणार आहे. आणि नक्की तुम्ही माझे पुढच्या वर्षीचे नवरात्रीचे व्हिडिओज बघाल, मला खात्री आहे. आणि नक्की आणि माझ्या व्हिडिओला तुम्ही लाईक शेअर सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की करा आणि बाजूचं बेल बटन नक्की दाबा किंवा माझे जेव्हा जेव्हा व्हिडिओ येतील ना तेव्हा ते तुमच्यापर्यंत पोचतील. आणि माझंही नवीन नवीन चॅनल आहे, त्याच्यामुळे प्लीज लाईक शेअर आणि सबस्क्राईब करा. आणि अशा प्रकारे ही देवपूजा करून घेत आहे. आणि चला मग बोलते तुमच्याशी नंतर.
नमस्कार करत आहे. हां, पाय पडा तू. बाळ आहे का तू? बाळ आहे का? तर माझ्या मांडीवर येऊन झोपला. इथे पाहू शकता माझा चपात्या झाल्या मस्त आणि इकडे भाजी पण झाली. आता स्वयंपाक झालाच आहे आणि बाकी काय मी भगाची खिचडी नंतर करून घेईल म्हटलं थोड्या वेळात. चला आता इकडे. आणि सर्व कामं आवरली माझी आता. आणि चला मग आता दिशूचा मी तुम्हाला प्रोजेक्ट दाखवते, तिने दुपारी बनवला. दिशू दाखव प्रोजेक्ट. दिशूचा मी प्रोजेक्ट दाखवते तुम्हाला. हा मस्त प्रोजेक्ट कीबोर्ड आहे. हा कीबोर्डची त्याची माहिती लिहिली. आता हा व्हिडिओ इथंच एंड करते. हा व्हिडिओ आवडला असेल तर ह्या व्हिडिओला काय करा, लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.
लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.
तोपर्यंत तुमची भेटूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये.
काळजी घ्या. बाय.
बाय.